जीवन आणि मृत्यूचा खेळ आपल्या हातात नसतो. जे देवानं ठरवलं तेच घडतं असं म्हणतात. त्यामुळे कोणाला कधी मृत्यू येईल आणि कोणाला जीवदान मिळेल हे कोणी सांगू शकत नाही. एका घटनेनं तर सर्वांनाच हैराण करून सोडलंय, ज्यामध्ये 3 वर्षाची मुलगी 12 तासात पुन्हा जिवंत झाली. 3 वर्षांची कैमिला रोक्साना मेलेली जिवंत झाली आहे. 12 तासात चिमुकली पुन्हा जिवंत झाल्यामुळे सगळेच हैराण झाले. हे प्रकरण अगदी अजब गजब आहे. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. कैमिलाला पोटाचा विकार झाला होता. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान तिचा हृदयाचे ठोके बंद झाले. त्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. या घटनेनं पालक धक्क्यात गेले. त्यांची अवस्था वाईट झाली. त्यानंतर त्यांनी मुलीला शवपेटीत ठेवून दिलं. मात्र 12 तासानंतर चमत्कार घडला. मृत घोषित केलेली चिमुकली अचानक जिवंत झाली. शवपेटीतून आपली मुलगी आपल्याला आवाज देते असं कैमिलाच्या आईला वाटलं. ती शवपेटीकडे जाऊन उघडण्यास सांगू लागली. लोकांनी तिला थांबवलं. अखेर मुलगी आतून रडायला लागली आणि आईला हाक मारू लागली. लोकांना धक्का बसला आणि त्यांनी ताबडतोब शवपेटी उघडली आणि मुलगी जिवंत असल्याचं पाहिलं. ही घटना एक चमत्कार असल्याचं लोकांनी सांगितलंय.